नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बिस्किटापासून मोदक कसे बनवायचे ते बघूया. तर इथे बघा मी बॉनबॉनचं बिस्किट घेतलं आहे. तर ह्या बिस्किटला ना एक्स्ट्रा साखर टाकायला नको आहे, कारण ह्याच्यात साखर भरपूर असते. तर ह्याची व्यवस्थित अशी मिक्सरमध्ये पावडर करून घेऊया. तर इथे मी सगळे बिस्किट टाकलेत बघा आणि छान अशी फाईन पावडर करून घेतली आहे. जर एकदम बारीक पावडर झाली असेल तर चाळायची गरज नाही, हाताने फक्त चेक करा कुठे गुठळी किंवा बिस्किटाचा तुकडा राहिला आहे का. आणि इथे एका बाउलमध्ये मी बघा असं काढून घेतलं आहे. आणि हे मोदक आहेत ना खूप छान चवीला लागतात, असे बनवा, मुलांना पण द्या. असे प्रत्येक प्रकारचे आपण मोदक बघूया कसे बनवायचे. तर इथे बघा मी काजू, बदाम, पिस्ता ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि ते मिक्स केलेत. असं जरा मुलांना मिक्स काहीतरी टाकलं तर मग आवडतं ना. आणि थोडंसं तूप टाकलं आहे बघा बाइंडिंगसाठी आपण. आणि ह्याच्यातनं कंडेन्स मिल्क असेल ना तर तुम्ही मस्तपैकी गोळा तयार करू शकता, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, पण नसेल तर थोडं थोडं असं दूध टाका, अगदी चमच्याने घ्यायचं, एकदम नाही ओतायचं. पातळ झालं ना तर मोदक मोल्डमधून निघणार नाहीत, घट्ट असा गोळा तयार झाला पाहिजे. तर एकदम थोडं थोडंसं दूध टाकून मी त्याचा गोळा असा व्यवस्थित तयार करून घेतला आहे बघा. आता आपण मोल्डला थोडंसं तूप लावूया आणि एका टायमिंगला चार ते पाच मोदक येतात. तर असंच व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आणि हे जे मिश्रण आहे ना ते मोल्डमध्ये टाकायचं आणि छान असे मोदक काढून घ्यायचे तयार करून. आणि असे आपण माव्याचे, खव्याचे, काजूचे सगळ्या प्रकारचे मोदक एकदम एका टायमिंगला पाच पाच काढू शकतो. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा हे सगळं मिश्रण मी व्यवस्थित असं ह्या साच्यामध्ये भरते. तर असं व्यवस्थित भरून घ्यायचं, कारण वरती टोपीला पण ते जायला पाहिजे ना. तर इथे बघा असा आपला साचा पूर्ण भरून झाला आहे. आता खोलूया. बघा आपले किती मस्तपैकी चॉकलेट टाईप मोदक झालेत ना. तर असे बिस्किटचे मोदक नक्की घरी करा, मुलं पण आवडीने खातील. बाजारातून आणून देण्यापेक्षा सहज आपण घरच्या साहित्यात त्यांना असे मोदक करून देऊ शकतो. जसे गणपती आता जवळ आलेत, काय वाटेल वाटेल ते आपण आपल्या घरच्या घरी पण करू शकतो बाप्पांसाठी. तर इथे असे आपले मोदक तयार झालेले आहेत बघा किती छान दिसत आहेत ते, हे बघा. तर धन्यवाद.